जुगाड बसला.
उकडलेले आलू आहे इथेही. ह्याच्यात थोडीशी जिरे मोहरी टाकू आपण. जिरे मोहरी जरा, हे कढीपत्ता थोडासा, हे कांदा, हे लालसर होऊ द्यायचं आहे. ह्याच्यात मिरची टाकू आपण. ही थोडीशी हिरवी मिरची आहे ते ही लालसर झाल्या ना आपल्याला कोथिंबीर, अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे ह्याच्यात. ही अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट आहे. हे हळद, थोडंसं मीठ, ते थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे ह्याच्यात आपण. बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. डोशासोबत खावा, कशासोबत खायचं आहे ते खाऊ शकता आपण. पर हे आता डोशासाठी बनवलेलं आहे आपण. झालेलं आहे आपलं पिवळं बटाटं, बघा खाऊन.